दर दिसा हजारांनी पर्यटक गोयात येतात गोयच दर्यादेगो इंगर्जो देवळांचो अणभव घेतात तशेंच गोयच्या घसखश्यांचा सैम देशांतल्या फामाद फामद मदीं गोयच्या दुदसागर घसखस्याचा आस्पाव जाता हांगा मान्सून हंगामात ट्रॅकिंगा खातीर येवपी पर्यटकांचा आंकडो दिसान दीस आसा असा लागून आता दुदसागर ट्रॅकिंग येवपी पर्यटकांक आपली नांवां ऑनलायन नोंद करची पडतली हे विषयी आणि काय माहिती जाणून घेऊया नमस्कार हा श्वेता भोसले भांगरभूचे विशेष कार्यावळीत तुमकां येवकार दुधसागर ट्रॅकिंगा खातीर येवपी पर्यटकांक आता वेबसायटीचेर वचून ऑनलायन नोंदणी करची पडटली तशेंच ट्रॅकिंगा खातीर शुल्क म्हणून तीनशे सत्तावीस रुपया बदला पाचशे सत्तावीस रुपया फारीक करचे पडटले गोय राना उदरगत महामंडळ अध्यक्ष देविया राणे आणि गोयचे पर्यटन उदरगत महामंडळचे अध्यक्ष आमदार गणेश गावकर हांचे की हे वेबसाईटीचे उक्तवण झाले दुधसागर घसकशाचे पर्यटकांक बोर्य सुविधा उपलब्ध करपासेत सहित पर्यटकांचा आकडो मर्यादित दवरप हेत असा दुधसागरचे वचपी पर्यटकांची सुरक्षा आणि वाठार नितळ दवरप खातीर पर्यटकांची नोंद जाऊ गरजेचे अशें गणेश गावकर ही स्पष्ट केले दुसागर ट्रॅकिंगा खातीर योपी पर्यटकांक आता डब्ल्यू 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 डॉट दुधसागर ट्रॅकिंग डॉट कॉम हे वेबसायटीचेर नोंदणी करची पडटली तशेंच ट्रेकिंगाचे शुल्क लेगीत ऑनलायन फारीक करचे पडत ऑक्टोबरा सन जीपी सुरू जातल्यो पर्यटक गाडयां खाती दोनशे रुपया राना महामंडळाचे पन्नास रुपया प्रवेशा खाती शंबर रुपया आणि पर्यटन उदरगत महामंडळाचे एकशे पन्नास रुपया असे मिळून पाचशे रुपया शुल्क जाता हे एस जीएसटी पर्यटकांक फारीक करचो पडटलो दुधसागर ट्रॅकिंगा खातीर पाचशे सत्तावीस रुपया फारीक करचे पडतले एका वेळार धा पर्यटकांक घेवन गाईड दुधसागरची माहिती दितलो गांवगिऱ्या वाठारांतल्या पर्यटनांक शिस्त हाडपाचे यत्न सुरू आसात हे नदरेन ही सगळी प्रक्रिया सुरू केल्या असे जी डी सीचे अध्यक्ष आमदार गणेश गावकर हांणी सांगले तर अशोच माहिती दिवपी बातम्य ऐकुप भंगरभूं फेसबुक एक्स आणि इंस्टाग्रामचे फॉलो करात आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात तशेंच ताज्यो बातम्या वाचपाक डब्ल्यू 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 डॉट भंगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात